मौजे काकांडी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. नांदेड तालुक्यातील मौजे काकांडी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती सोहळ्याचे आयोजन हे गेल्या एकोणवीस वर्षापासून केले जाते. यावर्षी देखील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिनांक एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मौजे काकांडी, तालुका जिल्हा नांदेड येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः गावकरी मंडळींच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. त्यानंतर ध्वजारोहण पूजन करण्यात आले. सायकल रॅलीला भगवा झेंडा दाखवून सायकल रॅलीचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते तथा आयोजक गजानन पाटील बागल काकांडीकर यांनी केले. गावातील प्रमुख रस्त्यांनी चिमुकल्यांची सायकल रॅली संपन्न झाली. त्यानंतर फीत कापून अन्नदान वाटप करण्यात आले. एकंदरीत संपूर्ण काकांडी गाव भगवेमय झाले होते. रात्री बारा वाजता फटाक्यांची आतिषबाजी करत प्रत्येक घरापुढे रांगोळी काढण्यात आली. तसेच गोड जेवणाचा कार्यक्रम सुद्धा संपन्न झाला. यावेळी या जयंती सोहळ्याला आयोजक तथा सामाजिक कार्यकर्ते गजानन पाटील बागल काकांडीकर, उपसरपंच यंकोबा पाटील वरताळे, साईनाथ सदाशिवराव पाटील बागल, माली पाटील नारायण पवार, शंकर पाटील येडे, माजी पोलीस पाटील माधवराव पाटील बागल, एकनाथ पाटील बागल, माधवराव बागल, विठ्ठल पाटील बागल, गणेश पाटील भवर, माधव पाटील भवर, विलास पाटील बागल, माजी तंटामुक्ती अध्यक्ष शंकर पाटील बागल, दत्ताराम पाटील बागल, सदाशिव पाटील बागल तसेच गावकरी मंडळींची यावेळी उपस्थिती होती.
मी गजानन सदाशिवराव पाटील बागल, सामाजिक कार्यकर्ता. गेल्या दोन हजार सहा पासून जेव्हा मी महाविद्यालयीन शिक महाविद्यालयामध्ये शिकत असताना या गावामध्ये जनजागृती व्हावी म्हणून दोन हजार सहा पासून हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा कार्यक्रम घेत असतो. आता एकोणीसावं वर्ष आहे आणि या कार्यक्रमामध्ये आज आम्ही भक्तिभावाने सर्व जाती धर्मातील सर्व गावकरी एकत्र येऊन कार्यक्रम उत्साहात साजरा करीत असतो. आम्ही यावेळेस काय केलं, दरवर्षी आमचा जो कार्यक्रम असतो यावर्षी आम्ही लहान लेकरांची सायकल रॅली काढली. त्यानंतर या ठिकाणी कार्यक्रमाचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं. त्यानंतर ध्वजवंदनाचं पूजन केलं. यावेळी गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती यांची उपस्थिती होती. आम्ही त्यानंतर रॅली का रॅ सायकल रॅलीची सांगता झाल्यानंतर या ठिकाणी खिचडीचं आयोजन आमचे लहान बंधू शाईनाथ सदाशिवराव पाटील बागल हे गेल्या आठ वर्षापासून या ठिकाणी भव्य प्रमाणात भव्य दिव्य प्रमाणात एक क्विंटल तांदळाची खिचडी या ठिकाणी आठ वर्ष झाला आयोजित करतात आणि त्यांच्या खिचडीचा कार्यक्रम आता सुरू झालेला आहे. आणि या ठिकाणी जो आजचा जो कार्यक्रम आहे शिव शिवरायांचा, हा शिवरायांचे विचार घराघरामध्ये जावे, नुसते शिवरायांचा जो नाव घेऊन वापर होण्याऐवजी त्यांचे विचार प्रत्येकाच्या मस्तकामध्ये आणि शिवचरित्र प्रत्येकाच्या डोक्यामध्ये भिडलं पाहिजे, यासाठी म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित करता. यावेळेस गावामध्ये रात्री बारा वाजता आम्ही फटाक्याची आतषबाजी भव्य दिव्य केली आणि गावातील सर्व आज गावकऱ्यांच्या सर्व घरी पुरणपोळी गोड जेवणाचा कार्यक्रम होणार आहे संध्याकाळी. आणि गावकरी संध्याकाळी दीप प्रज्वलन लावून या शिवाजी महाराजांच्या जयंतीचं स्वागत करणार आहेत. घरापुढे त्यांनी सकाळी रांगोळी काढली व्यवस्थित आणि सर्व महिलांनी आणि सर्व गावकऱ्यांनी जोडीने नवरा बायकोनी प्रतिमेचे घरातील शिवाजी महाराजांच्या पूजन केलेलं आहे. या जयंतीनिमित्त सर्व शिवभक्तांना, गावातील सर्वांना मी शिवरायांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शिवशुभेच्छा देतो.